कसे ग माय लोक अशा फालतू लग्नाला का बोलीत असतील?
काय झालं आई, काय तनतन करालीस? आणि तू तर त्या गाडवेबाईच्या पोरीच्या लग्नाला गेली होतीस की.
बाई, तिथे गेल्यानं कळालं की ते लपड्याचं लग्न होईल म्हणून. सगळ्या बाया नुसत्या कुचू कुचू करू लागल्या आणि माझ्याकडे बघून म्हणू लागल्या, हेच होई त्याची शेजारीन म्हणून. मग तिथे लय बदनामी झाली ग माय, मी तर तोंडालाच पदर लावून बसलो होतो. मग कळाले की त्या कार्टीने लव्ह मॅरेज केलं म्हणून. एवढी वर्ष आपण सोबत राहता, पत्ता सुद्धा लागू दिला नाही माय. आणि त्या कार्टीने तुला सांगले नाही का? तुझी मैत्रीणच होय की माय?
नाही बाई, माझं मला अभ्यास करते, मी तिच्या नादी लागलो नाही कधी.
हा तेच, तू हुशार आहेस बाई, तुला शिकवायचंय आम्हाला आणि पुण्याला पण वाट लावायचे चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेऊन.
नाही आई, मला हे नाही शिकायला बाहेर देशात जायचे.
काय पागल झालीस काय ग? एवढा खर्च करणं होईना आमच्याच्यानं, आणि बाहेर देशात तर कोण नेणार आहे तुला? आणि तिथं बाहेर धोका पण व्हायलाय ग.
आई, हे सगळं स्वप्न माझं पूर्ण करणार आहे टीआयसीसी कंपनी.
म्हणजे तुला विदेशातच शिक्षण का घ्यायचे ग?
आपल्या देशामध्ये चांगल्या शिक्षण देणाऱ्या संस्थांमध्ये खूप कॉम्पिटिशन असते, लाखो विद्यार्थी असतात, पण काही हजार आणि मोजक्याच विद्यार्थ्यांना एक ना ऍडमिशन मिळू शकते. आणि मी जर एक नाही साध्या संस्थेमध्ये जर शिक्षण घेतलं तर जॉबसाठी किती स्ट्रगल करावं लागते. आणि तेच बाहेर देशात दर्जेदार विद्यापीठामध्ये दर्जेदार शिक्षणासोबतच आपल्याला जागतिक पातळीवर एक्सपोजर, नेटवर्किंग इत्यादी संधी उपलब्ध होतात.
पण तिकडे बी कॉम्पिटिशन असेल की ग?
आई आई त्या देशातील एक ना लोकसंख्या कमी असल्यामुळे कॉम्पिटिशन पण कमी असते, त्यामुळे चांगल्या कंपनीमध्ये चांगले जॉब मिळण्याचा चान्स असतो.
बरं, बाहेर देशातील विद्यापीठामध्ये ऍडमिशन कोणाला आणि कसं भेटते ग?
टीआयसीसी यांच्याकडे चौतीस पेक्षा जास्त देशातील आठशे पन्नास पेक्षा जास्त विद्यापीठ संलग्न आहे. पंच्याऐंशी हजार पेक्षा जास्त कोर्सेस उपलब्ध आहेत आणि सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्याकडे कोर्सेस अवेलेबल आहेत. विद्यार्थ्याच्या प्रोफाईलनुसार म्हणजेच मार्क्स, बॅकलॉग, बजेट प्रमाणे ते युनिव्हर्सिटी आणि कोर्स सजेस्ट करतात. त्याप्रमाणेच गरज असेल तरच इंग्लिश स्क्रीनिंगची परीक्षा होतात. त्याचे क्लासेस पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. मग ऍप्लिकेशन होते आणि युनिव्हर्सिटीकडून ऑफर येते.
ऑफर नंतर पुढं काय ग?
ऑफर नंतर विजाची पूर्वतयारी, म्हणजे विजा इंटरव्ह्यू ते विजा ऍप्लिकेशन आणि तिथे विद्यार्थ्याला राहण्याचे पूर्ण मार्गदर्शन हे टीआयसीसी कंपनी करते.
माय, मग महाग असेल ग शिक्षण?
हिंगा असंच वय, आपल्याकडे हा तर एक मोठा गैरसमज आहे. आपल्या देशातील एखाद्या मोठ्या शहरातील खाजगी कॉलेजमध्ये जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा कमीच किंवा तेवढाच खर्च येतो. यांच्याकडे कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या युनिव्हर्सिटी आणि चांगले कोर्सेस अवेलेबल आहेत.
माय, मग शिक्षणासाठी लोन घ्यावं लागते वाटायला, आणि ती घेतलं तरी कसं फेडावं ग माय?
टीआयसीसी यांच्याशी संलग्न असलेल्या वीस पेक्षा जास्त बँका आणि वित्तीय संस्था माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक लोन देतात. मी माझ्या शिक्षणानंतर तिथं जॉब लागले की काही वर्षातच हे सहज लोन फेडू शकते, म्हणजे आर्थिकदृष्ट्या आपलाच फायदा आहे.
पण या प्रोसेसला काही खर्च असेल की ग?
यांनी सगळी प्रोसेस म्हणजेच ऍप्लिकेशन ते ऍडमिशन, लोन पासून ते विजापर्यंत सगळी प्रोसेस पूर्ण करून देतात. या सगळ्यासाठी विद्यार्थ्याकडून कसलीही कन्सल्टिंग फी घेत नाहीत.
माय, मग तर लई चांगलं आहे की ग माय. नांदेडमध्ये ऑफिस कुठं आहे? आपण जाऊन येऊ की.
हो आहे ना ऑफिस, अलीभाई टावर इथं आहे, पण जाण्याच्या अगोदर त्यांना कॉल करावा लागतो.
बरं झालं माय, मला वाटलं तुझ्या मैत्रिणींनी तू बी करतोस काय.
हिंगा असंच वय, गव्हासंग किडे रगडले जातात.